नमस्कार, इनसाइट स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे. एकदा फोटो दाखवा. आपण इथं पुसद येथे आहे ना, महाराजांना मोबाईल सापडलेला आहे. अमृतधारा डेअरी पुढे आहे हा सहारा पार्ककडे जाणारा चौक. या चौकाच्या एकदम मधोमध इथं दादाला मोबाईल सापडलेला आहे, श्रीरामपूर द्वारका नगरीकडे जाणाऱ्या या रोडवर. तर ज्याचा पण कोणाचा मोबाईल आहे त्यांनी इथं संपर्क साधून आपला आपला मोबाईल घेऊन जावे.
कंठे गुरु.
हां महाराज, तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 9881.
9881.
21.
21.
63.
63.
76.
76.
मी कंठे गुरु.
कंठे गुरूंना तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांचा हा मोबाईल आहे, त्यांना संपर्क साधून तुम्ही तुमचा मोबाईल घेऊन जाऊ शकता. धन्यवाद. किंवा आपल्या मोबाईलवरही तुम्ही बेल देऊ शकता. ज्याचा मोबाईल आहे त्याला बरोबर त्याच्या बेलनी कळून जाईल. धन्यवाद. रस्ते खराब, त्यातल्या त्यात पाऊस पडतोय आणि रस्त्यांवर चालताना पॅन्टीच्या खिशामध्ये ठेवलेले मोबाईल सर्रास कोणाचेही पडतात, हरवतात. असाच एक मोबाईल आम्हाला सापडलेला आहे महाराजांचे. त्यात मी तुम्हाला एक मुलाखत आधी दाखवलेली आहे. तर त्या महाराजांना संपर्क करा, त्यांचा मोबाईल नंबर पण आम्ही तुम्हाला सांगितला आहे. याचसोबत ज्यांचा मोबाईल हरवला आहे द्वारका नगरी चौकमध्ये, तर त्यांनी आपल्या मोबाईलवरही बेल देऊन संपर्क करू शकता. आम्ही तिथं 15-20 मिनटं थांबलो. ट्रॅफिक जाम होत असल्यामुळे आम्हाला तिथून जागा सोडावी लागली. परंतु ही बातमी आम्ही इनसाईट स्टोरीवर आम्ही प्रकाशित करतो आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी हे आमची बातमी शेअर करा. ज्याचा बिचाराचा मोबाईल हरवलेला आहे त्याला त्याचा मोबाईल भेटेल आणि तुमच्या एका शेअरनी, लाईकनी कोणाचं तरी भलं होईल. कारण मोबाईल हा आता अविभाज्य अंग झालेला आहे. कॉन्टॅक्ट नंबर असतात भरपूर, आपले डाटा डॉक्युमेंट त्यात असतो आणि मोबाईल हरवल्यावर खूप वाईट वाटतं सगळ्यांनाच. मग तो मोबाईल महागातला असो की स्वस्तातला असो, त्याच्यामुळे लवकरात लवकर ही बातमी जास्तीत जास्त शेअर करून आम्हाला आणि त्या ज्याचा मोबाईल हरवला त्याला सहकार्य करा, संपर्क करा. धन्यवाद. इनसाईट स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे पुन्हा एकदा.